जाग आली,
मला ग बाई जाग आली,
कोंबड्यानं बाग दिली,
कोंबड्यांना बाग दिली.
मला ग बाई जाग आली,
मला ग बाई जाग आली,
कोंबड्यानं बाग दिली,
कोंबड्यांना बाग दिली.
उसात भोंगळी झोपते, उसात भोंगळी झोपते.
अगं काही लाज वाटली का नाही? कुशाल म्हणते उसात भोगळी झोपत आहे, असं आहे का ते?
माझ्या तोंडावर हीच कशी पडली नाही?
अगं कशी वीज पडली नाही?
मग ते कसं आहे ग?
कसं आहे?
मला तर बाई जाग आली, कोंबड्यानं बाग दिली, आणि मी काय म्हणले?
मला बाई जाग आली, बाग दिली, ऊसात भोगळी पडते.
आणि मग ते कसं आहे?
अगं धोंदळ घोळते
सुपात जोंधळ गोळीचे, बरोबर आहे का नाही?
आहे की नाही?
गाईचं ते वासरू ताण, गाईचं ते वासरू ताण,
गाईचं सेवा करताना
हिरवा चारा टाकीते मोर,
गाय
हिरवा चारा टाकीते मोर,
हिरवा चारा टाकते मोर.
गायीची धार मी काढीते.
गाईची धार मी काढीते, गाईची धार मी काढीते, गाईची धार मी काढीते.
हा, गाईची धार काढते.
अगं मावशे, अगं मावशे, तुला लाज वाटली नाही?
मावशी, तुला रोग आला, तुला तुला दिला चौघाच्या खात्यावर.
अगं गाईची धार काढता काढता तू काय वर टाकलं केलं ते मला सांग. तुला गाईत आणि बैलात फरक कळतो का नाही ग?
तुझ्यामुळं ज्याच्यासाठी लुगडं तेच उघडं झालं.
अगं माझ्यामुळे कशाला करते उघडं? लाज गेली ना तुझी.
दररोज मी माझ्या गाईची म्हशीची धार काढते.
अगं तुला धारीचा प्रकार कळला ना? धार धरती का धारा धरती?
अगं गाईला म्हशीला चार चार सड लागतात.
आणि मग आज काय झालं ना?
आज हा विरणकराचा एकच सड कस काय पानवता?
लय मारीन.
ए भाऊ, मारणे की बोलतो नाही.
परित्राणाय साधूनां न विनाशाय च दुष्कृतम, परित्राणाय साधूनां न विषकृतम दुष्कृतम, धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी येते, ओळख सांगतो, ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी येते म्हणजे धर्मावर संकट येतं, त्या त्या वेळेला प्रत्यक्षात परमेश्वराला अवतार धारण करून दुष्टांचा नाश करून धर्माचं रक्षण करावं लागलं. या तिन्ही युगामध्ये मी मत्स्य कच्छ वराह नरसिंह वामन परशुराम आणि राम, शेवटी आठवा अवतार श्रीकृष्णाचा.
असं आहे का?
माझं कोणच सांगतो तुला, निराकारापासून नारायण, निराकारापासून नारायण, नारायणाचा पुत्र ब्रह्मा, ब्रह्माचा पुत्र भृंगी, भृंगीचा पुत्र मरांकी, मरांकीचा पुत्र कश्यप, कश्यपचा पुत्र सूर्य, सूर्याचा पुत्र शनी, शनीचा पुत्र महेंद्र, महेंद्राचा पुत्र महेंद्र, महेंद्राचा पुत्र रघु, रघुचा पुत्र दिगू, दिगूचा पुत्र अरण्य, अरण्याचा पुत्र मृगराज, मृगराजचा पुत्र दशरथ, दशरथचा पुत्र राम, रामचा पुत्र लहू, लहूचा पुत्र बिंदू, बिंदूचा पुत्र प्रतोरी, प्रतोरीचा पुत्र श्रीगोपाळ, श्रीगोपाळचा पुत्र नंदगोपाळ, नंदगोपाळचा पुत्र वसुदेव आणि वसुदेवाचा पुत्र मी श्रीकृष्ण.
असं हा, वा वा. मित्रांनो, मास्टर भिका भीमा सांगवीकर.